नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 23 जानेवारी रोजी अंधेरीतील वीरा देसाई मैदानावर बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य शिवसैनिक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. ह्या मेळाव्याला शिवसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मैदानावर प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी माजी मंत्री अनिल परब, आमदार हारून खान, विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी विशेष परिश्रम घेतले. हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचे प्रतीक ठरला. शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा उभारी घेताना दिसली. पाहूया यावरचा एक सविस्तर रिपोर्ट.
वीरा देसाईतील सभेतून उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार टीका करताना अमित शाह, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर प्रखर हल्ला चढवला. आगामी महापालिका निवडणुकीबाबत बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार स्वबळावर निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. जागृत महाराष्ट्राशी संवाद साधताना वर्सोवा विधानसभा आमदार हारून खान यांनी सांगितले की आम्ही महानगरपालिकेत मशाल पेटवणार आहोत.
आजची सभा बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेली होती आणि आम्ही जे क्रिकेट टुर्नामेंट बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ते आयोजित केला होता, त्या क्रिकेट टुर्नामेंटचा पारितोषिक वितरण समारंभ आज होता तिथे आणि त्याचा औचित्य साधून आम्ही इथे जाहीर सभा केली आणि या जाहीर सभेमध्ये उद्धव साहेबांनी शिवसैनिकांना जो मार्गदर्शन केलं आहे, त्या मार्गदर्शनामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये एक उत्तेजना आणि एक नवीन जल्लोष आता निर्माण झालेला आहे आणि महानगरपालिका हे आम्ही 100% शिवसेना हे निवडून आणणार सगळ्यांना.
वर्सोवा विधानसभेतील अस्वच्छतेच्या समस्या माझ्या फंडातून सोडवल्या जातील. वार्ड क्रमांक 57च्या माजी नगरसेविका राजुलताई पटेल यांनी सत्ताधारी सरकारवर जोरदार निशाणा साधला. त्यांनी आरोप केला की सरकारची हुकुमशाही सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निधीवर सरकारची वक्रदृष्टी आहे. मनपा निवडणुका न झाल्यामुळे शहरात घाणीचे साम्राज्य आहे.
कसं आहे, नगरसेवक बोलणारे नाही आहेत, अधिकारी वर्ग त्यांच्या मनात येईल तसं करतात. आज वर्सोवा विधानसभेत तुम्ही बघणार ना तर सगळीकडे मोठे डंपर, मोठे कॉम्पॅक्टर बंदच झालेले आहेत. मोठे कॉम्पॅक्टर बंद आहेत आणि छोटे कॉम्पॅक्टर येतात, ते अर्धा कचरा नेतात, अर्धा कचरा तिथेच ठेवतात. त्या बॅकलॉगमुळे सगळा कचऱ्याचा खूप वाट लागलेली आहे आणि JCB नाही, डंपर नाही, हे सगळे प्रयत्न आहेत, त्यामुळे खूप त्रास होतोय आणि ह्याच्या बाबतीत बट्ट्याबोळ झालेला आहे, हे तर दिसतंच आहे.
धन्यवाद. उद्धव ठाकरे यांच्या या सभेने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली असून आगामी निवडणुका शिवसेना स्वबळावर ताकदीने उतरेल असे संकेत मिळाले आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.